नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत तुपातील दिवे आणि ही दिवाळीत वापरायला आपले झटपट बरे आहेत बघा. तेल ओतून हे करण्यापेक्षा झटपट होते ते. तर त्यासाठी आपल्याला लागणार साहित्य अशा फुलवाती, एक वाटी तूप, तूप नसेल तर डालडा किंवा तेल पण चालतं, आणि मेणबत्ती एक अशी, कापूर, जरा कापुरामुळे जरा हवेतील निगेटिव्ह ऊर्जा वगैरे निघून जाते म्हणून ती कापूर आणि 4-5 लवंगा घालायच्या. तर बघा, आणि असला साचा नसेल साचा तरी काय हरकत नाही, फ्रीजमधला तुमचा बर्फाचा साचा असतो त्याच्यातसुद्धा तुम्ही करू शकता. आणि ह्या पंत्यातनी सुद्धा अशा पंत्या असतील तर पंत्यात डायरेक्ट हे असं ठेवून ह्याच्यावरती ओतू शकताय. तर बघा, करूया सुरुवात आपण. झटपट होतात आणि लावायसाठी बरे पडते जात. तर त्याच्यात बघा, हे तूप मी घेतलं, एक अर्धी वाटी तूप घेतले हे तुम्ही तूप. तर बघा, हे पातेलं आता तापायला ठेवले मी, त्यात लवंगा कापूर टाकायचं आणि ह्या मेणबत्त्या टाकायच्या आणि हे चांगलं गरम करून घ्या, सगळं वितळलं पाहिजे. लगेच वितळतं हे 5 मिनिटात. झाले बघा हे वितळून. तर कापराचा वास किती छान सुटलाय लवंग आणि कापुराचा. आणि हे आता थोडं नॉर्मली गार करून यात ओतून घेऊया. तर बघा, दिवाळीला झटपट पणत्या लावण्यासाठी हे उपयोगी पडतं. तर बघा, कापूस वाती ही अशा प्रकारे सेट करून घेतलेत मी. आणि आता ह्याच्यात हे गार झालेलं आहे, कोमट झाल्यानंतरच ओतायचं आहे बघा. लई कडक असताना ओतलं का मग ते बरोबर होत नाही. आणि ओतताना बरोबर असं पूर्ण शेंड्याकडनं असं म्हणजे हे सरळ असं ठेवायचं हळूच, म्हणजे वाती सेट नीट होतात.
आता हे गार झालं का एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकताय तुम्ही आणि ज्यावेळेस तुम्हाला लागतील तेवढे, किती पण ते लागतील तेवढं तुम्ही वापरू शकताय.